संत प्रेमानंद महाराज हे भारतातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या संतांपैकी एक आहेत. सोशल मीडियावर त्यांची लोकप्रियता परदेशात पसरली आहे. संत प्रेमानंदजी महाराज हे एक दिव्य व्यक्तिमत्व आहेत, ज्यांनी आपल्या मधुर वाणीने आणि भक्तिपूर्ण जीवनाने लाखो लोकांना प्रेरित केले आहे. त्यांची प्रवचने खूप प्रेरणादायी असतात. एकदा संत प्रेमानंद महाराजांनी स्वतः त्यांच्या भक्तांना विचारले, मला सांगा, जगातील सर्वात मोठा आनंद कोणता आहे? थोडा वेळ त्याबद्दल बोलल्यानंतर त्यांनी स्वतः मला त्याबद्दल सांगितले. संत प्रेमानंद महाराजांनी दिलेले उत्तर ऐकून तुम्ही देखील हैराण व्हाल. वृंदावनातील प्रसिद्ध प्रेमानंदजी महाराजांच्या प्रवचनांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत राहतात, ज्यामध्ये ते सर्व प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे देतात. एकदा एका प्रवचनादरम्यान प्रेमानंदजी महाराजांनी स्वतः भक्तांना विचारले, जगातील सर्वात मोठा आनंद कोणता आहे? त्यावर ते लोक म्हणाले की पैसे अजिबात नाहीत. जगात सर्वात मोठे सुख कोणते? संत प्रेमानंद महाराज त्यांच्या भक्तांना सांगतात की पैसा हा जगातील सर्वात मोठा आनंद असू शकत नाही. पैसा पोट भरण्यासाठी असलेल्या भौतिक गोष्टी पुरवतो. पैसे हा पात्रता आणि विषय खरेदीसाठी आहे. जर तुम्ही काळजीपूर्वक विचार केला तर योग्य उत्तर काम असेल. संत प्रेमानंद महाराज पुढे म्हणतात की बरेच लोक असा विचार करत असतील की या कामात आनंद कुठे आहे? यावर ते म्हणतात की शरीराच्या अवयवांना स्पर्श केल्यानंतर आपण अनेक वेळा साबणाने हात धुतो. तुम्ही शोधत असलेला आनंद त्या अवयवांमध्ये कुठेतरी दडलेला आहे. असे करू नका. तुमचे विचार आणि मन दोन्ही स्वच्छ ठेवा. प्रेमानंद महाराजांचे मौल्यवान शब्द. प्रेम हाच देव आहे. जेव्हा तुम्ही मनापासून प्रेम करायला सुरुवात करता तेव्हा प्रत्येक दुःख संपते. जेव्हा आपण आपल्या आत असलेल्या देवाशी जोडतो तेव्हा खरी शांती आतून येते. जीवन हलके आणि सोपे बनवा, कारण प्रत्येक समस्येचे समाधान आतच आहे. स्वतःला ओळखणाऱ्या व्यक्तीलाच खरा आनंद आणि समाधान मिळते. आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला समजून घेणे आणि त्या आणि इतरांवर प्रेम करणे. प्रत्येक कामात देवाचे आशीर्वाद अनुभवा आणि तुमचे जीवन त्यासाठी समर्पित करा. खरा आनंद फक्त अंतर्गत संतुलन आणि प्रेमात असतो, बाहेरून नाही. देवाची सर्वात मोठी पूजा कोणती? माणसाने कधीही कोणालाही दुखवू नये, हीच देवाची सर्वात मोठी पूजा आहे.
माणसाने नेहमी आपल्या शब्दांनी कोणाच्याही भावना दुखवू नयेत आणि त्याच वेळी माणसाने कोणालाही शारीरिक वेदना देऊ नये असा प्रयत्न केला पाहिजे. कोणत्याही माणसाच्या भावना दुखावू नयेत हीच देवाची सर्वात मोठी पूजा आहे. यामुळे तुमचे नातं चांगले होण्यास मदत होईल. देवावर विश्वास ठेवा. प्रेमानंद महाराजांच्या मते जेव्हा जीवनात अंधार पसरतो आणि आपल्याला कोणताही मार्ग दिसत नाही तेव्हा आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की देव आपल्यासोबत आहे. ते म्हणतात की अशा वेळी आपण आपल्या आत्मविश्वास मजबूत ठेवला पाहिजे आणि देवाच्या कृपेने आपण कोणत्याही अडचणीवर मात करू शकतो यावर विश्वास ठेवला पाहिजे. खरी शांती यावर काय म्हणतात? तर प्रेमानंद महाराज म्हणतात की आपण आनंद आणि दुःख, टीका आणि स्तुती यासारख्या भावनांपेक्षा वर उठून आपल्या जीवनात शांती शोधली पाहिजे. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला असेही सांगितले की या सर्व भावनांपासून दूर राहूनच खरी शांती मिळू शकते. जेव्हा आपण या गोष्टीवर मात करतो तेव्हा आपल्या आत खरी शांती येते. या गोष्टीमुळे तुमचे नातं देखील चांगले होण्यास मदत होते. तर कोणाकोणाला प्रेमानंद महाराजजींचे विचार आवडतात नक्की कमेंट करून सांगा.